खासदार sanjay raut यांनी आणखीन एक मोठा दावा केलाय. प्रफुल्ल लोढा आणि जलसंधारण मंत्री गिरीश महाजनांचा एकत्र असलेला फोटो राऊतांनी पोस्ट केलेला आहे. मी दिलेल्या या फोटोची चौकशी करा अशी मागणी राऊतांनी केलेली आहे. तसंच प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅपच्या केसेस असून याची सूत्र जामनेरमधून हल्ली असा दावा देखील राऊतांकडून करण्यात आलाय. दरम्यान यावरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Eknath Khadse यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक 7-8 वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले, त्या माध्यमातून तो बऱ्यापैकी आता 50-60 कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते Girish Mahajan आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. गेल्या 7-8-10 वर्षामध्ये त्याच्याकडे प्रॉपर्टी 50-60 कोटीपर्यंतची गेली कशी, याची चौकशी करण्याची गरज आहे ना. कदाचित हा ब्लॅकमेल तर करत नव्हता, ब्लॅकमेलमधून तर पैसे मिळत नव्हते, अशा स्वरूपात संशय शंका घ्यायला जागा आहे.